मिरज पूर्व भागासह सांगली जिल्ह्यातील शेतकरी बंधू भगिनींसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर आणि दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृषीटेक ड्रोन सेवा एरंडोली, वेगवान आणि प्रभावी सेवा. आमची वैशिष्ट्य: 1 एकर जमिनीसाठी केवळ 8 मिनिटात फवारणी पूर्ण. 1 एकर जमिनीसाठी फक्त 10 लिटर पाणी आणि औषधांच्या मिश्रणामध्ये काम पूर्ण. कामाचा वेळ कमी, पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत जास्त जलद सेवा. DGCA प्रमाणित ड्रोन, लायसन्स पायलट, ॲडव्हान्स क्षेत्रफळ मॅपिंग, सर्व प्रकारच्या फवारणीची सोय. संपर्क श्रावण नलवडे, मोबाईल क्रमांक 8766566235 आणि 7666837399. राकेश पाटील, 8668223427. ड्रोनद्वारे सर्व पिकांवरती औषध फवारणी करून मिळेल. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आज जिजाऊ चॅरिटेबल संस्था मिरज यांच्या वतीनं मिरज महापालिका कार्यालय इथं उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांची भेट घेण्यात आली. यावेळी मिरज स्मशानभूमीबरोबरच मिरजेतील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. समुद्रा कंपनीच्या माध्यमातून पथदिव्यांचा होत असलेला गोंधळ आणि मिरज कृष्णाघाट स्मशानभूमी इथं असलेल्या सुविधांचा अभाव याविषयी चर्चा करण्यात आली. स्मशानभूमीचं सुशोभीकरण व्हावे, आलेल्या लोकांना बसण्याची व्यवस्था व्हावी, वृक्षारोपण करण्यात यावे तसेच रस्ता करण्यात यावा अशा सूचना मांडण्यात आल्या. यावेळी धनंजय भिसे यांच्यासोबत धनराज सातपुते, किशोरकुमार धनवडे उपस्थित होते. उपायुक्त मॅडम यांनी सकारात्मक प्रतिसाद देत कामं मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. आश्वासनाची पूर्तता न झाल्यास पुढील काळात जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा संस्थेचे अध्यक्ष धनंजय भिसे यांनी दिलाय.